ए माझ्या ए ए थांबा रे, माझ्याबद्दल काहीतरी बोला की मी कशी आहे सांगा ना जरा. माझ्या
बालपणीची मैत्रीण.
हा.
छान आहे.
तशीच आहे.
छान, जशी पूर्वी होती तशी आताही आहे.
छान, तिला नाचायला आवडतं.
हा, ते सांग बाबा मग. हा, ते सांग.
करायला आवडतं, ऍक्टिंग करायला आवडते.
हा, जे ती आता यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत सांगते.
तिच्यामधले सगळ्यांना दाखवण्याचा प्रयत्न करते.
मग
त्यासाठी तुम्ही सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा.
आणि ही टीचर असल्या कारणाने.
हा, बरोबर. हा, ही टीचर आहे.
टीचर आहे, त्यामुळे मला
ही एक्स टीचर आहे. ही सगळं विसरली आता बोलायला. आणि ही आहे आमची पोलीस लाईन. हा आहे आमचा वसईचा ganpati.
आम्ही आता
हे सगळे आमच्या पोलीस लाईनीतले आहेत. आणि प्रमिलाताई.
एवढं मोठं झालंय, एवढं संसार.
हॅलो फ्रेंड्स, मी आणि प्रमिलाताई निघालेलो आहोत वसईला जायला. आम्ही आता शिवनेरी पकडलेली आहे, जी डायरेक्ट वसई गावात जाणार आहे. जवळजवळ आम्ही 1-1.5 तास ठाणा स्टेशनला उभे होतो, कारण एकही बस आली नव्हती वसईला जाण्याची. शेवटी ही बस आली शिवनेरी, तर आम्ही त्याच्यामध्ये बसलो, प्रमिलाताई आणि मी. तर आम्ही आता निघालो आहोत वसईला जाण्यासाठी. खूप एक्सायटेड आहोत आम्ही आणि प्रमिलाताई तर खूपच, कारण प्रमिलाताई जवळजवळ 25 वर्षानंतर आत्ता वसईला चाललेली आहे माझ्यासोबत. म्हणून मीच तिला म्हणाली की चल या निमित्ताने आपण, तू पण चल माझ्याबरोबर, नाही तर मग मी एकटीच जाणार होती. तर आम्ही आता बसलेलो आहोत बसमध्ये, तुम्ही बघू शकता. तर चला बघू.
पाणी दे का पाणी? पाणी दे का पाणी?
म्हणजे तू टाकू शकतो ना?
ड्रिंक खाला.
हो, कारण की ते होतच नाही. हा, मग कसं असतं ना, कॅमेरा उजेड दिसतो.
तुला बोललेली चालू केली.
नाही तर मगाशी होता चालू, पण नाही दिसत ना.
हा, बोल ग पिंकी, बोल.
तुम्हाला
काय म्हणजे ताई?
दोन चार पुढे गेले असते तर काय नंतर देऊया.
किती वर्षांनी.
आता तू बोल. हा आमच्या ही आमची पोलीस लाईन, ही आमची पोलीस लाईन.
युट्यूबर वर्ष मला 12 वर्ष.
आता मी पहिल्यांदा ganpati झाले.
हा, तो पोलीस लग्नात आलेला ना, त्याच्यानंतर
आणि आणि वर्षा जगताप.
हा, ही ही नेबर माझ्या एकदम बाजूला राहायची.
आणि इथे
मी लाईव्हला नेहमी सांगते बरं का, आमच्या बाजूला राहायचो आम्ही, एकत्र राहायचो.
ताई पण येणार होती, पण ताईला अचानक बरं वाटत नाही म्हणून कॅन्सल करून
आणि ही माझी बालमैत्रीण, ही माझी बालमैत्रीण, ही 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 ह्या सगळ्या.
ती दिसत नाहीये दुसरी बालमैत्रीण. आता ही युट्यूबला टाकणार का? हो हो, टाकते ती.
हा.
डोक्यावर पडलेले व्हिडिओ आम्ही तर बघतो.
नाही, मी पण आहे त्यात.
डायलॉग आपण काही चांगलं नाही बोलत की ते मिटवून दुसरं काहीतरी टाकेल.
सत्यनारायणाची पूजा घेतलीस का? हो. त्यांना पोलीस लाईनवाल्यांना सबस्क्राईब करायला सांग.
हो हो,
आम्ही कसे राहत होतो, आम्ही कसे जीवन जगत.
मग मग नाहीतर काय, तेच तर ना.
हे पण दिवाळीची मजा आपल्या पोलीस लाईनीतच येत होती.
हो ना,
आई शपथ,
सगळ्यांच्या घरात चकल्या खायच्या.
चकल्या.
चकल्या पण आणि रांगोळी बघायला आपण मस्त फिरायचो रांगोळी बघायला.
रांगोळी आपण नंबर लावायचो.
ए ए तुमच्या मोठा ए मोठ्या ह्याच्यावरती ओट्यावरती रांगोळ्या काढायच्या, तर आम्हाला
आणि कंदील कंदील सगळ्यांचे.
आम्ही लहान लहान
छोटा ओटा करून घेतलेला आम्ही रांगोळी काढायला सगळ्यांनी. हो ना, रांगोळी काढायची.
आम्ही 3-3 तास रांगोळी काढायचो. मग हिची झाली की तिची, तिची झाली की
त्यानंतर मग रात्री 9-10 वाजता मग सगळं कलर बिलर देऊन झाल्यावरती सगळ्यांच्या रांगोळ्या बघायला जायचे.
ती पण मला होतं.
पूर्ण लाईट, हा कंदील आणि रांगोळ्या बघायला, किती कोणी कसं सजवलंय, काय सजवलंय.
कंदील, रांगोळ्या, दिवे किती लावलेत कोणी.
आणि मग तसं दुसऱ्या दिवशी मग आम्ही थोडंसं हे करायचे, फरक करा म्हणजे
खूप मज्जा करायचो, खूप मज्जा. आपण आहे तशा. अगं आपली पोरं मोठी मोठी, माझ्या पोरीचं 2 वर्षात लग्न होईल.
दोघी पण
हिच्या बाजूला हिच्या मुलीला
आज जसे आम्ही आहोत तसेच आहोत हा. आम्ही दोघी जणी लहानपणापासून अशाच होतो आणि अशाच आहेत. शाळेमध्ये एकत्र जायचो, कॉलेजमध्ये एकत्र जायचो, आम्ही दोघीच जायचो शाळेमध्ये कॉलेजमध्ये आम्ही ना पिंकी, आपण
मी पण आली होती. ते तुम्ही तर तू ताई बेबी ताई त्या नाही का
मस्त, जशा आहे तशाच आम्ही अजून पण तशाच.
तशाच आहोत.
हे आपला जुना पण फोटो शेअर करायला पाहिजे होता एखादा असता तर, म्हणजे तसंच दिसलं असतं.
सगळे म्हणतात हा हो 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 ना, हो हो, नक्कीच नक्कीच. तेच एक एक आहे, एक आहे पण आहे ना त्याच्यामध्ये तो,
विद्याचा आहे माझ्याकडे, लय लुकडी आहे म्हणून मी नाही शेअर करत. हे मी टाकू का तुला? आपला गार्सिया कॉलेज मधला नाही का ते हाताला तेव्हा तो आहे माझ्याकडे.
हा तोच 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 तो मला आहे, माझ्याकडे पण आहे, माझ्याकडे पण आहे.
मी नव्हती, मी गारसिया कॉलेज सोडलं होतं ना नंतर.
हा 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 हो हो हो,
हा तुझं कॉलेजला असताना लग्न झालं ना?
हा हा हा.
1.25 महिना. शंकर त्यांना म्हटलं याच्यापेक्षा जास्त सुटली तर 8 दिवस कोंडून ठेवे, जेवायलाच देणार.
बघा काय बोलते भाऊजींना आमच्या, बोलते की जर ढेरी सुटली तर 8 दिवस जेवायला देणार नाही, बंद करीन जेवण.
हिच्या समोर बोलले डेंजर आहे.
चला जेवायला.
चला या मस्त जेवायला. आणि ही जळालेली रोटी खास गुड्डूसाठी स्पेशल.
जाडी होणार, जाडी होणार. हा, पिंकीचं, प्रीतीचं असं म्हणणं आहे की
हे खा, तू अजून पीठ राहशील.
काय गुलाबजाम दिलं असतं तर चाललं असतं, तिने गाजर दिलं मला, बघितलं?
घे.
बघ ना, अजून अजून तुला लुकडा करत ना.
खाता आला नाही. बापरे नको, जायची सगळ्यांचा घे आता.
नको नको.
सगळ्यांचा घे आता. ओके, इथून सुरुवात. हा, आणि ह्यांनी दिलेलं माझं छत्र सांभाळायचं, त्यांचा पण घे. ही आमची ताई प्रमिला ताई. माझा आवाज जातोय का? चालू आहे. ही विद्या बालमैत्रीण माझी, जाऊन दे. ही पिंकी म्हणजेच प्रीती, हे मला तिचं नाव बऱ्याच उशिराने कळलं. आणि ही आमची सुंदर वहिनी, thank you. आणि हा आदित्य पंढरपूरकर. ही माझी मुलगी हिमावरी. हा, काय करायचं असेल करा, मी नाही उठणार आठशे आता.
अरे सगळ्यांचं झालं, मीच राहिली.
असू दे, असू दे.
म्हणून जास्त काढून नसतं घ्यायचं.
मी भात घेतला नाही, भात.
मी
कोरोनाच्या काळात वास्तुशांती केली मी.
म्हणजे आम्हाला बोलवायला नको.
हे बघ. चला रे चला, मी आता तुम्हाला आहे ना आमचं आहे ना आमचं पोलीस लाईन दाखवते, पोलीस लाईन दाखवते, पोलीस लाईन.
हो, ते सामंतांचं घर होतं तिथे.
धावतोच जाऊ, धावतोच.
हे टोपेल फक्त पुढचं त्यांनी काढलं आणि ते काय शेड वगैरे टाकली आतमध्ये. हो, उंच केलं ते जरा आता.
आता भारी बघ तेवढं जाती. ते गुच्छाची फुलं धरून नेऊन त्या तोरणा दरवाजाला लटकवायचे.
हा, हा, हा.
सकाळी उठलं ना की वडापाव मला आठवतं.
अजूनही मरे मम्माचा वडापाव फेमस आहे.
फेमस आहे ना.
ना.
मामी आहे ना मोठी, ती कांदा बटाट्याचं दीदींच्या वाडीत जायचं ना.
हा, आम्ही इथे नाही गेलो जास्त, दीदीच्या वाडीत जायचो आपण. दीदीच्या वाडीत जास्त जायचो आहे ना, मला आठवत होतं.
आम्ही इथे पण येत होतो कधी कधी.
आणि एक दोन वेळा ना इथे जे हो का?
अरे अम्मी मेली हा.
काय कधीच नाही ग, आम्ही माहिती का तुला
आता गेल्या वर्षी कुडाला यायला मला लागायचं.
हो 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 हो.
हा, सोबत लावली थोडा तिथे बोंबला होता.
हे आहे आमचं वसई पोलीस लाईन.
पिंकी हा, मग आपण खुडू. हा, मग विद्युत
है ना,
हे बघा, हे आमची रूम आहे.
गजरे करणार.
मला ना माझे तुळस
3 नंबर रूम आमची होती. चला तुम्हाला मी दाखवते. अरे विहीर तर पूर्ण हे झाले विहीर.
अरे मोटरी टाकल्यात त्याच्यात, मोटरी आहेत.
अच्छा,
पूर्ण बघ ना, झाकूनच टाकून.
घरात पाणी घेतलं पण घरात नळ असेल
घरात नळ असले तरी त्या नव्या लाईनीवाल्यांनी मोटरी टाकलंय.
हे आमचं पोलीस लाईन.
आपल्यासारखं पाणी कोण काढणार ग?
तरी पण
काय काय भरायचो खरंच आपण पाणी भरायचो आणि झाडं पण जगवायचो मेन म्हणजे.
आयला काय पाणी आपण का भरले यार, नुसती हात जायचे. हो हो हो, आला शिव्या खायचो.
हे सगळे नारळाचे आहेत ना, आपणच जगवलेले आहेत पाणी टाकून टाकून.
त्यांनी लावले.
मे महिन्यामध्ये शिव्या खाल्लेल्या आहेत लाईनीतल्यांच्या बायकांच्या ना, पाणी इथे प्यायला पाणी नाही आणि हे झाडांना पाणी टाकतायत या.
पाणी नसायचं.
मग हा हो हो हो,
आम्ही आणि होळीला
होळीच्या दुसऱ्या दिवशी शिवाची नावं असायची.
येस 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 येस.
याचं काहीतरी उचल, त्याचं काहीतरी
आमच्या आप्पा आहेत ना, ते पाण्याचं तपेलं घेऊन ये ना त्या होळीवर ठेवायचे आणि
हे बघा. हो चला चला चला, तुम्हाला मी आमचं घर दाखवते.
ए पिंकी, हे तेव्हा वृंदावन होते का ग तुमचं, का नवीन बांधलंय?
हो हो होतं ना, होतं.
नाही होत ना, फक्त ह्याला व्यवस्थित केलंय ते.
आम्ही बांधलंय ते.
हो हो, हे बघा, ही 3 नंबरची जिथे सायकल लावले ना, सायकल लावले ती आमची रूम होती. आणि त्याच्या बाजूला जी खुर्ची ठेवली ती वर्षा यांची रूम होती. आणि ही जी आहे ना, हे हिरनाईक म्हणून आहे.
हिला वृक्ष लागवड करायला सांगितली होती.
अरे हा
तिला शाळेमध्ये एक उपक्रम दिला होता, घरी जाऊन एक झाड लावा म्हणून ही नववीला असताना हिने झाड लावलेलं आहे आणि आता त्या एवढं मोठं झालेलं आहे.
बाबा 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 बाबा, हे बघा, हेच ते झाड होतं, जगप्रसिद्ध होणार ते युट्यूबच्या माध्यमातून.
जगप्रसिद्ध जगप्रसिद्ध आता होईल. वर्षा
विदू, हे मोगरा
हो
जगताप यांचं झाड.
याच्यामध्ये एखादा मोगरा असेल ना ग तुझा,
घे घे, तोड तोड. इथे माझं आहे ना, इथे बरोबर, इथे माझा एवढा मोगरा होता, एवढा मोगरा होता पूर्ण.
हो ना. आणि
असा फोटो काढ. हे माझं घर.
हो, मगाशी काढला
हे हो रे हो, हे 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 हो, माझा काढा रे माझा मोगरा जो तिथे होता, तिकडे होता, तो आता इथे आलेला आहे.
हे तुमचा ओटा जास्त उंच होता ना? ताई
आणि बघा तो केवढसा
पण काय का असे ना, तुझ्या दारात अजून मोगरा आहे.
नाही उंचीला
माझा मोगरा आहे, माझा मोगरा आहे, माझा मोगरा आहे.
ते पण इकडे पण आहे.
हे बघा, ही आमची पोलीस लाईन होती. ह्या सगळ्या आमच्या पोलीस लाईन आहे.
नाही, आपल्याला नारळ दिलेले आपण.
हे आमची पोलीस लाईन, हे आमचं घर. हे
ते नाही का वाटायला ठेवली होती.
हे बघा, ही आमची रूम होती.
आप्पा वारलेले त्या टायमाला सुद्धा मी आणि विद्दू आम्ही इथेच बसलेलो.
ही आमची रूम, ही आमची रूम आहे, ही वर्षाची रूम आहे.
घरात धावत धावत गेलो आणि ते जेव्हा
हा, वर्षाची.
पिंकीची रूम तिकडे त्या लाईनीत होती, खालच्या लाईनीमध्ये, त्याला आम्ही खालची लाईन म्हणायचो.
असे करताय त्यांचा शेवटचा क्षण, तेव्हा विद्दू आणि मी पहिले आईला, आई दत्ता मामांना काहीतरी झालं, दत्ता मामांना काहीतरी
ही आमची वरची लाईन होती आणि ही वर्षा ह्यांची.
झालं आता, हे तुटणार आहे ना, म्हणजे कोण
हा आमचा ओटा होता,
हे ताबडतोबच
राहत नाही इथे, तुटणार आता.
एवढा उंच होता ओटा, पण फार वाट लागली पोलीस लाईनीची, पूर्ण
करायला सगळीकडे.
हो ना, हो ना, हो ना.
आमच्या लाईनीची वाट लागली, कोणी नाही राहिलं.
पहिले किती जिवंत
तरीही तरीही आमच्या सुखद आठवणी इथे आहेत.
हे बघ, हे बघ, इथून ना असं. हो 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 हो.
हा, आणि त्या आठवणी आज आम्ही जाग्या केल्या आणि आम्ही आज इथे आलेलो आहोत,
आला.
इथे गप्पा मारत
हो
वसई पोलीस लाईनीत आलेलो आहोत.
होतो, खेळत होतो,
हो, इथे आम्ही रात्री
हो ना, हो ना, हो ना.
बागडत होतो.
आम्ही झोपायचे पण
झोपायचे.
हो.
उन्हाळ्यामध्ये आम्ही या ओट्यांवरती झोपायचे सगळे, पार तिथून ते शेवटपर्यंत सगळे सगळे सगळ्या लाईनीमधले आम्ही भूताच्या गोष्टी. हो, मी तर नेहमी लाईव्हला बोलते. आम्ही म्हटलं भूताच्या गोष्टी.
हे बघ, हे बघ, या गाडीच्या इथे हा पोलिसांचा दरवाजा आणि आमच्या घरातनं सगळं दिसायचं.
हे बघा, हे पोलीस स्टेशनचा मागचा दरवाजा, आमचं हे समोरचं घर. इथून आम्हाला घरात चोरांना मारायचं तर सगळं दिसायचं आणि आम्ही खूप म्हणजे
बघायचे, आम्ही बघायचे त्या त्या ह्याच्याजवळ जाऊन आहे ना, आम्ही बघायचे तिथे की कोणाला मारतायत, काय करतायत ते.
ए चला, बाय बाय करा, बाय बाय करा पिंकी.
पण येते आहे.
हा, हो हो हो.
सेंट गोन्सालो गार्सिया कॉलेज इथे मी माझे TYचे 3 वर्ष पूर्ण केले आणि याच्या आधी पहिली ते 12वी जे आहे ते याच कॉलेजपासनं 10 मिनटाच्या अंतर.